आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ओला नारळ सोलून कापून घेतलेली आहे. बघू शकता छान असं बारीक बारीक तुकड्यामध्ये कापून घेतलेली आहे आणि सोलून पण घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे थोडं अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेली आहे आणि इथे चणा डाळही घेतलेली आहे. आता आपल्याला या सर्वांचा एक पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे मिक्सरचा पॉट घेतलेली आहे आणि आता आपल्याला एक एक करून हे सर्व साहित्य या पॉटमध्ये टाकून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य आता आपण या पॉटमध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला यांचा एक पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा जिरा पण टाकून घेऊया आणि त्यानंतर याचा पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता हा थोडा दरदरा पेस्ट तयार झालेला आहे, कारण आपण याच्यामध्ये पाणी अजिबात टाकलेला नव्हता. तर आता आपण याच्यामध्ये थोडा पाणी टाकून घेऊया. थोडासाच टाकायचा आहे, एकदम जास्त टाकायचं नाही आहे आणि याचं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असा प्लेन पेस्ट तयार करून घेतलेला आहे. आता आपण याला तडका मारूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली होती. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्या तेलामध्ये जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि लाल मिरच्या वाळलेल्या टाकून घ्यायच्या आहेत. यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. हे सर्व छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ते अर्धा चमच मीठ आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. हळदी पावडर ऑप्शनल आहे, पण हळदी पावडर टाकल्यामुळे कलर खूप छान येतोय. आता आपण याच्यामध्ये हा नारळाचा पेस्ट टाकून घेऊया आणि त्यानंतर या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये वगैरे हळदी पावडर टाकत नाही, परंतु हळदी पावडरमुळे कलर खूप छान येतो. बघू शकता की किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. चटणी छान अशी गरम झालेली आहे, तडका छान बसलेला आहे. आता आपण ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता तयार आहे ओल्या नारळाची चटणी. खूपच चविष्ट लागतो ही चटणी. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. एकदा तरी या पद्धतीने हे ओल्या नारळाची चटणी एकदा तरी नक्कीच बनवून बघा, खूपच चविष्ट लागतोय. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडं दही टाकायचं असेल तर तुम्ही दही पण ॲड करू शकता, ऑप्शनल आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.